15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त ही कविता हुतात्म्यांचे बलिदान. पारतंत्र्याच्या शृंखला तोडण्या त्यागिला संसार, सोडिले घरदार, छातीची ढाल करुनी निघाले भारत मातेचे शूर सरदार. पारतंत्र्याच्या शृंखला तोडण्या त्यागिला संसार, सोडिले घरदार, छातीची ढाल करुनी निघाले भारत मातेचे शूर सरदार. आठविले रामकृष्ण, आठविले शिवराय, कोणी उपसली तलवार, कोणी कवटाळला तिरंगा, कोणी दिली लेखणीला धार. आठविले रामकृष्ण, आठविले शिवराय, कोणी उपसली तलवार, कोणी कवटाळला तिरंगा, कोणी दिली लेखणीला धार. बंधुत्वाचा हात देऊनी केला भारत देश महान, जाती धर्म पुसून टाकले, एकमुखाने गायले स्वातंत्र्याचे गान. बंधुत्वाचा हात देऊनी केला भारत देश महान, जाती धर्म पुसून टाकले, एकमुखाने गायले स्वातंत्र्याचे गान. त्यागाच्या होळीतुनी, एकात्मतेच्या ज्वालातुनी, स्वतंत्र झाला भारत माझा हुतात्म्यांच्या अमर बलिदानातुनी. त्यागाच्या होळीतुनी, एकात्मतेच्या ज्वालातुनी, स्वतंत्र झाला भारत माझा हुतात्म्यांच्या अमर बलिदानातुनी, हुतात्म्यांच्या अमर बलिदानातुनी.